नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा व्हिजिट करतायत त्यांना एक रिक्वेस्ट आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांच्यात शेअर करा. आज एक महत्त्वाचा टॉपिक आपण बोलणार आहोत. जे लोक आज तरुण आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तरुण वयातच करा स्मार्ट इन्व्हेस्टमेंट, कारण म्हातारपणी कुणासमोर पैसे मागायची वेळ येणार नाही. हे एक ह्या महत्त्वाचा टॉपिक आहे. तर काय होतं की तारुण्यातल्या चुका या वृद्धापकाळातील म्हातारपणीचं फार मोठं संकट ठरू शकतो. त्यामुळे आज तुम्हाला जेवढं वाचवता येईल ना, तेच तुम्हाला उद्या सावरू शकणार आहे असं म्हटलं जातं. तरुण वयात काय करतो आपण? जोमात काम करतो, उत्पन्न कमावतो. पण याच वयात घेतलेले काही आर्थिक निर्णय चुकीचे जर ठरले तर म्हातारपणी खूप अडचणी येऊ शकतात. आज 1 कोटी रुपयाची बचत केली तर ते पुरेसे होईल, पण महागाईचं गणित लक्षात घेतल्यास ही रक्कम भविष्यात तितकी उपयुक्त होणार नाही. त्यासाठी आजचा 1 कोटी मी इथे दिलेले बघा, आजचे 1 कोटी म्हणजे आजचे 1 कोटी म्हणजे उद्याचे 50 लाख आहेत. कसं काय 50 लाख आहेत मी तुम्हाला सांगतो. इथे एक रूल आहे बघा, रूल ऑफ 77, रूल ऑफ 70. तर 70 भागिले वार्षिक महागाईचा दर. आज वार्षिक महागाईचा दर किती आहे तर 7% आहे. ओके, तर किती वर्षानंतर तुमचे मूल्य किती 50 लाख होईल? तर बघा, 70 भागिले 7, 10 वर्ष. 10 वर्षामध्ये, येणाऱ्या 10 वर्षामध्ये आजचे जे 1 कोटी रुपये आहेत ते येणाऱ्या पुढील 10 वर्षानंतर 50 लाख रुपये होतील. म्हणजे जी वस्तू आज 1 कोटी रुपयाला आपण विकत घेतोय, सॉरी, म्हणजे आपण काय म्हणताला, तेवढी महाग होऊन जाईल. म्हणजे आज जी गोष्ट 50 लाखाला विकत मिळते, एक्झाम्पल, ओके, आज जी गोष्ट 50 लाखाला विकत मिळते तीच वस्तू विकत घेण्यासाठी 1 करोड रुपये लागतील. म्हणजे दुप्पट होऊन जाईल. आजची जी वस्तू आपण 10 रुपयाला विकत घेतोय ती उद्या जर 10 वर्षांनी विकत घ्यायची म्हटलं तर 20 रुपयाला होऊन जाईल. तर हे कशामुळे? तर वार्षिक महागाई दर, महागाई वाढतच असते. त्यामुळे आजचे 1 कोटी रुपये हे उद्याचे 50 लाख रुपये असणार आहेत. खूप महत्वाची गोष्ट आहे. तर आपल्याला याच्यासाठी काय करावं लागेल? सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला आर्थिक नियोजन करावं लागेल. ओके, आणि ते लवकरात लवकर चालू करावं लागेल बरं का. त्या महत्वाच्या काही स्टेप्स आहेत, मी तुम्हाला ते दिलेले आहेत. स्मार्ट नियोजन स्टेप बाय स्टेप. सगळ्यात अगोदर लवकर लवकर पटापट नियोजन सुरुवात करा, वेळ घालवू नका. जेवढे पैसे असेल, रुपये असू दे, 2 रुपये असू दे, गुंतवा कुठेतरी. गुंतवण्याशिवाय होणार नाही. आज मासिक 20% उत्पन्न गुंतवा. तुमचं जे काही महिन्याला उत्पन्न मिळतं त्यातले 20% म्हणजे 100 रुपये जर मिळत असतील तुम्हाला उत्पन्न तर 20 रुपये हे तुमचं उत्पन्न गुंतवण्यासाठी ठेवा. आणि वर जो मी सांगितलंय रूल ऑफ 70 तोही लक्षात ठेवा, तो महत्वाचा आहे. त्याच्यानंतर गुंतवणुकीचं उद्दिष्ट ठरवा की बाबा आपल्याला निवृत्तीनंतर किती पैसे लागणार आहेत दर महिन्याला, याचा विचार करा. वर्षाला किती खर्च येणार आहे याचे एक रिअलिस्टिक टार्गेट ठरवा, त्याप्रमाणे गुंतवणूक करा.
जे गुंतवणूक केले त्याचं दर 6 महिन्यांनी आढावा घ्या. ओके. गुंतवणूक तुम्ही PPF मध्ये गुंतवा, NPS मध्ये गुंतवा. PPF म्हणजे पब्लिक PROVIDENT FUND असतो, NPS आहे, पोस्टाच्या स्कीम्स आहेत, FD आहेत, SIP आहे, कुठेतरी गुंतवा. पण गुंतवायला सुरू करा, नाहीतर नंतर भीक मागायची वेळ येऊन जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सर्व तुमच्या मित्रांनाही पाठवून द्या. आणि थोडंसं कडक आहे नियम, म्हणजे समजून घ्यायला थोडंसं काही गोष्टी कळतात पण वळत नाहीत, त्या प्रकारचा हा व्हिडिओ आहे. सगळं कळतंय पण वळत नाही, आता ते वळवायला लागेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.